महिनाभरामध्ये धुळेकर नागरिकांना 2 दिवसाआड पाणी मिळेल असं नियोजन मंत्रालय स्तरावर मुख्यमंत्री करत असल्याची प्रतिक्रिया आमदार फारुख शाह यांनी दिली आहे. तसेच विधानसभा निवडणूक एमआयएम कडून लढविणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. ते एसआरपी पेट्रोल पंपाजवळील रस्ता डांबरीकरण कामाच्या शुभारंभाप्रसंगी बोलत होते.
मुद्दे होते, त्यात सर्वप्रथम जो पहिला मुद्दा जे माझा होता मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीत की माझ्या शहरवासियांना किमान 2 दिवसाआड तरी पाणी मिळायला पाहिजे आणि त्याचं नियोजन ते आता करताय. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट त्यांना आदेश दिलेले आहे की येत्या एक महिन्याच्या आत किमान 2 दिवसाआड धुळेकरांना पाणी देण्यात यावा, तुम्ही त्यासाठी नियोजन सुरू करा आणि एक महिन्यानंतर स्वतः मुख्यमंत्री महोदयाचा आढावा घेणार आहे.
याप्रसंगी आमदार फारुख शहा, एमआयएम महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे धर्मेंद्र झालटे, अविनाश लोकरे यांच्यासह पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.